हॅलो फ्रेंड्स, आपलं शोभा's किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवते आपण शेवग्याच्या आणि बटाट्याचं थालपीठ. तर हे घेतलं आहे आपण शेवगा. शेवगा घेताना नेहमी अशा जाड जाड शेंगा घ्यायचा, याचा गर भरपूर निघतो. तर मी हे आता कुकरमध्ये उकडून घेते, उकडाय ठेवते. आणि आता आपण हिरवी मिरची, लसूण आणि आलं याची पेस्ट करून घेणार आहे. त्याच्यात थोडीशी आपण कोथिंबीर पण घालून घेणार आहे. आणि हे कुकर आता आपण झाकण लावून मी उकडायला ठेवून देते. गॅस पेटून गॅसवरती मी कुकर ठेवते आणि याच्या 3-4 शिट्ट्या करून घेते मी कुकरच्या. आता आपल्या शेंगा उकडल्या तर पाहून घेऊया आपण. चांगला गाळ झाला पाहिजे शेंगेचा. गाळ झाला तर शेंगेचा त्याच्यातून गर चांगला निघतो. बटाटा शिजलाय, बटाटा भरपूर शिजलाय, शेंगा पण शिजल्यात. आता ह्या आपण काढून घेऊया शेंगा आणि गर काढू. शेंगा गरम आहे. ह्या शेंगांमध्ये आपण एक बटाटा पण घालणार आहे मग एवढा. आता आपण याचा गर काढून घेऊ. तर हे गर असा पटापटा निघतो. बघितलं किती गर निघतोय याचा. मोठ्या शेंगाचा जास्त गर निघतो. शेंगा बाजूला टाकून देता येतात आपल्याला. आणि आता हे असाच मी सगळा गर पटापटा काढून घेते. आता हे जरा जास्त गर निघालाय आणि थोडंसं जाडसर येते, थोडंसं मी हे पेस्ट करून घेते थोडी एक गरची, आणि नंतर आपण पुढं तयारी करू. हे एवढा सारा गर झालाय आपला शेंगांचा, भरपूर सारा गर निघालाय. हे बघा, हे एवढ्या शेंगांमध्ये कितीतरी गर निघालाय. शेंगा केवढ्याक होत्या, त्याचा भरपूर सारा गर निघतोय. तर जाड शेंगांमध्ये नेहमी गर निघतो. तर हे आहेत 2 बटाटे, याच्यातलं मी एक बटाटा याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर ह्यो बारीक मी असा किसून घेते आणि याच्यात टाकून घेते. आता हे आपला गर आणि बटाटा दोन्ही घेतले. आता याच्यामध्ये लागणारं साहित्य हे आपण वाटण वाटून घेतलेलं हे टाकून घेते. आणि हे हा मी सांगायचं विसरले, हे तर आपलं भाजणीचं पीठ आहे. ह्या भाजणीच्या पिठाचं मी थालपीठ करणार आहे. हे वाटण वाटलेलं हळद, जिरे, धनेपूड, हे आमचूर पावडर, चाट मसाला, हिंग, धनेची पूड आणि कस्तुरी मेथी, हे सगळं साहित्य आपण याच्यात टाकून घेतलंय. आणि आता हे आपण याच्यामध्ये हे पण सर्व टाकून घेऊ, बटाटा आणि याचा गर. तर हे याच्यामध्ये टाकून घेऊ पिठामध्ये आपण सर्व आणि मिक्स करू.
आता आपण याच्यात ओवा आवडीप्रमाणे क्रश करून असं टाकून घेऊ. ओवा टाकलाय आणि मीठ, हे मी मीठ ज्याच्या त्याच्या चवीप्रमाणे घाला मीठ. आणि हे आता सगळं असं मिक्स करून मळून घ्या. आणि हे आहे आपलं शेवग्याचं उकडलेलं पाणी. जर लागलं तर याच्यात आपण घालून घेऊ, नाही तर कुठल्या तरी भाजीमध्ये याचा डाळीमध्ये किंवा कशामध्ये तरी याचा उपयोग करू. तर आता हे सगळं मी मळून घेते. हे चांगलं आता मळून घेते. थोडंसं पाणी कमी पडलं तर हे उकडलेलं आपण शेवग्याच्याच पाण्याचा उपयोग करू ह्याच्यात घालण्यासाठी. आणि आता आपलं पीठ हे मळून झालेलंच आहे. आणि हे आता मी 10 मिनटं असंच ठेवते आणि 10 मिनिटांनी आपण सुरुवात करू. याच्यावर थोडं पाणी लावून घेतलं आहे मी. आणि आता याच्यावर असं आपण थालपीठ थापून घ्यायचं. थालपीठ थापताना थोडं मधून मधून पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे पटापट थालपीठ पुढं सरकतं आणि पटकनी मोठं होतं. मग त्यामुळं पाण्याच्या हाताने पटकन थापले जातं थालपीठ. तर बघा, आणि पाणी लावायचं मात्र प्रत्येक वेळेस थालपीठाच्या खालच्या कपड्याला पाणी लावून घ्यायचं. आणि थापताना पण पातळ असं थापायचं किंवा जाड थापा, पातळ थापा, प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे. आणि जाग्यावरच आपण लगेच त्याच्या असे थालपीठाला मधी वगैरे होल पाडून घ्यायचं. आता मी तुम्हाला तवा तापाय ठेवलेला आहे, आता मी दाखवते ते तव्यातून झाले. आता तव्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. तेल लावा किंवा बटर लावा, बटरमध्ये केलं तर अतिउत्तम. बटरने तर अजून टेस्टी लागणार, पण मी तेलच लावून घेतलेले आहे. आता हे थालपीठ मी टाकून घेते. आता अशीच थालपीठ आहे ना आपण बाकीची पण सगळी करून घ्यायची. आणि आता हे मी तेल झाकून ठेवले आता याला वाफ द्यायला. आता आपण हे थालपीठ पलटी करून घेऊ.
आता हे आपण चांगलं छानपैकी थालपीठ तयार आहे. आता हे काढून घेऊया थालपीठ आणि सगळी थालपीठ अशीच बनवू. हे आहे आपलं आता पीठ, हे मी लाटून घेतलं. आपले थालपीठ तयार आहे आणि आता मी याच्यात हे लाटून घेते पिठी लावून मळलेलं हे पीठ आणि याच्या मी आता पुऱ्या करते. तर ह्या पुऱ्या आता आपण तळून करूया, म्हणजे एका पदार्थामध्ये दोन पदार्थ आपण बनवतोय. तर ह्या पुऱ्या आता मी कापून घेते अशा. आता ह्या पुऱ्या आपण तळून घेऊ तेल तापल्यावरती. मी तेल आता तापत ठेवलेलं आहे. तेल आता आपलं तापले, आता आपण ह्या पुऱ्या सोडून घेऊया तेलामध्ये. आता ह्या आपल्या कशा टम्म पुऱ्या फुगतात, आपण ह्या सगळ्या पुऱ्या अशा तळून. हॅलो, आता पहा आपल्या ह्या पुऱ्या कशा टमच्या टम फुगल्यात. ही एक सर्वात थोडं जास्त पीठ राहिल्यामुळं मोठी झाली आणि ह्या अशा आपल्या भाजणीच्याच पिठाच्या मी पुऱ्या करून घेतल्यात. आणि ही आपली थालपीठं, शेवग्याच्या शेंगाची पुऱ्या आणि थालपीठं. तर आपण शेवग्याची शेंगाची थालपीठं पण झाले आणि पुऱ्या झाल्या, एका याच्यात दोन रेसिपीज करून झाल्यात आपल्या. तर तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा. ही कशी वाटली तुम्हाला प्लेट माझी, एका याच्यामध्ये दोन रेसिपी केल्या. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय, thank you. सर्वांना व्हिडिओ माझा पुढे पाठवा. Bye bye.